हाय हॅलो नमस्कार, कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? मस्तच राहा. तर आज व्हिडिओला ना संध्याकाळची सुरुवात केलेली आहे. आत्ता वाजलेले आहेत 8 आणि आज आहे एकादशी आणि आज आहे मंगळवार. आज तर मिस्टरांची एकादशी असती, माझी काही नसती एकादशी वगैरे उपवास. तर आता संध्याकाळच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता मला बनवायचं आहे भगर आणि आमटी. आमच्या शेंगदाण्याची आमटी बोलतात, भगरसोबत आमटी खायला छान लागते. सकाळी त्यांना साबुदाणा दिला होता, त्याच्यामुळं आता म्हणलं की भगर कर, साबुदाणा डबल डबल नको, कारण कालचा पण सोमवारचा उपवासच होता ना. तर आता छान असं भगर आणि आमटी करणार आहे. आणि गौरीला स्कूलमधून आणताना ना तिनं आणि मी मस्त अशी पाणीपुरी खाल्ली होती. तर जास्तीची काय आम्हाला पण भूक नाही, तर आम्ही सुद्धा भगर आमटीच खाणार आहोत. तर तीच आमटीची रेसिपी साधी सिंपल आहे, पण एकच नंबर लागते भगरीसोबत खायला, तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता खूपच लेट झालेला आहे, दिवा वगैरे लावून झालेला आहे, आमचं चहा वगैरे सर्व करून झालेलं आहे. गौरीसुद्धा अभ्यास करत बसलेली आहे. आणि आता मिस्टर येतील, म्हणजे ते 8:30 8:45 वाजेपर्यंत येतात, तोपर्यंत माझं होईल भगर आमटी. तर चला मग आता बनवूया भगर आणि आमटी मस्तपैकी. तर भगर बनवण्यासाठी त्यांना छान अशी भगर आधी भाजून घेतली आहे, थोडीशी स्वच्छ धुवून राळून घेतलेली आहे, जेणेकरून राळल्यानंतर ना त्यातले खडे सगळे खाली राहतात. तर इकडं ना फक्त मिक्सरमध्ये ना मिरची वाटून घेतलेली आहे आणि मीडियम साईजचा एक बटाटा बारीक किसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पण त्याच्यावरचं साल नव्हतं काढलं मी. आणि सकाळी ज्या शाबूत कढई मध्ये शाबू केला होता ना, थोडासा राहिला होता, तर तो शाबू मी आता गरम केलेला आहे. आणि गौरी बोलले की मला दे खायला, मग तिला दिला होता. सेम तीच कढई घेतलेली आहे. छान तेलात मिरची भाजून घेतली आणि भाजलेली भगर धुवून घेतली, ती टाकून घ्यायची त्याच्यामध्ये, छान असं भाजून घ्यायची, त्यात पण मिक्स करायची भगर. थोडंसं पाणी टाकून वरतून शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ताट ठेवून ताटात पाणी वतायचं, जेणेकरून भगर खाली लागत नाही. तर छान अशी भगर इकडं शिजते, तोपर्यंत आमटीलासुद्धा फोडणी देऊन घेऊया. आमटीलासुद्धा सेम तीच मिरची वापरलेली आहे मी. पातेल्यात तेल टाकलं, तेल गरम झाल्यानंतर जी काही वाटलेली मिरची होती ती टाकून घेतली आणि जो किसलेला बटाटा होता तो सुद्धा छान टाकून घेतला आहे. थोडंसं मीठ टाकून परतून घेतलेला आणि त्याच्यावर सुद्धा ताट ठेवून पाणी वरती ताटात वतलेलं आहे, जेणेकरून बटाटा मिरचीमध्ये छान असा शिजून निघेल. आणि बटाटा छान शिजला होता. मग तोपर्यंत ना इकडं माझी भगरसुद्धा शिजलेली होती बघा. थोडंसं मला वाटत होतं की अजून पाण्याची गरज आहे, मग मी थोडंसं पाणी वतून अजून थोडीशी शिजवून घेतली. तोपर्यंत इकडं बटाटासुद्धा छान असा मिरचीमध्ये वापरला होता. आणि मी ह्याच्यामध्ये ना मला जेवढं लागणार होतं ना पाणी तेवढंच ते पाणी ओतून घेतलेलं आहे. ह्याच्यात पण मी शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी अगदी साखर टाकलेली आहे. त्यांनी ना छान आमटीला टेस्ट येते. तर अगदी साधी सिंपल अशी बनवली होती भगर आमटी, खूप खूप छान लागते खायला आणि तोंडाला अशी छान अशी चव येते.
आणि खूप छान लागली होती. तर असं भगर आमटी झाली होती तोपर्यंत मिस्टरसुद्धा आले होते आणि ते फ्रेश होऊन त्यांचं आपलं संध्याकाळचं जे वाचन असतं ना, मंत्र असतो, तर ते वाचन चालू होतं. तोपर्यंत ना मी त्यांच्यासाठी इकडं भगर आमटीचं ताट वाढून घेतलं. तर आणि संध्याकाळचे जेवण वगैरे केली. आम्हा दोघींना पण हेच केलं होतं जेवण. तर झणझणीत आणि खूप टेस्टी अशी भगर आमटी आपली रेडी झालेली आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर रात्री व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, पण व्हिडिओचा एंड काही करता नाही आला. त्याचं कारण असं की गौरीचा ना आज आहे पॅटचा पेपर, त्याच्यामुळे ना तिचं थोडंसं मला अभ्यास वगैरे करून घ्यायचा होता. तर मग मी व्हिडिओ रात्री कंटिन्यू नाही केला. तर आज आहे बुधवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज बुधवारची ना मिस्टरांना सुट्टी असते, त्याच्यामुळं ना मला काय गौरीची शाळेत वगैरे सोडायला जायचं नाही. तिचं आवरून वगैरे दिलेलं आहे मी. ती स्कूलला सुद्धा गेलेली आहे. आता वाजलेलं आहेत 12:30. तर मी छान अशी रेडीसुद्धा झालेली आहे, कारण मला आज जायचं आहे बाहेर, हॉस्पिटलला जायचं आहे, कारण आज माझं mountly चेकअप आहे. सो मी हॉस्पिटलला जाणार आहे. तिथून बघूया काय किती वेळ लागतोय, काय माहिती नाही हॉस्पिटलमध्ये आपल्याला गेल्यावरती. तर जर वेळ असेल तर मला मार्केटला सुद्धा जायचं आहे, कारण आता येत आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. तर पूजेचं काही साहित्य, काही राख्या आणायच्या आहेत, तर बरंचसं साहित्य पण आणायचं आहे, भाजी वगैरे. तर बघूया कसं होतंय. आधी महत्त्वाचं म्हणजे की हॉस्पिटलला जायचं आहे. तिथं जर कमी वेळ लागला, पटकन घरी आलं तर भाजीला सुद्धा म्हणजे मार्केटला जाता येईल. असं पण आज ना पावसाचं वातावरण आहे, बघूया कसं कसं होतंय. व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेलच. चला तर आधी जाऊन येऊया आता हॉस्पिटलला, कारण मिस्टर खाली गेलेले आहेत, वाट बघतायत. तर मला आता जायचं होतं हॉस्पिटलला. तर पण जाण्या अगोदर आम्ही नेहमी महाराजांना सांगूनच जातो, जेव्हा कुठं बाहेर पडायचं असेल, इवन रोज शाळेत जाताना सुद्धा गौरीला, मला, गौरीच्या बाबांना अशी सवय आहे की महाराजांना सांगून जातो आम्ही आणि आल्यानंतरसुद्धा सांगतो. तर आपल्यालाच आपल्यासाठी चांगलं आहे. ज्या काही कामासाठी चाललेला असतो ते काम सांगायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि तुम्हीसुद्धा आमच्यासोबत चला आणि जे काही काम आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे, यशस्वी होऊ दे, असं म्हणूनच बाहेर पडायचं.
मारू शकतो का? मारतो, तेच मार, 30 डिग्रीत मार. तर 30 मारली तर जास्त होते का?
तर आमचं हॉस्पिटलचं काम झालेलं आहे, जास्तीची काही गर्दी नव्हती. आणि म्हणलं की चला जाऊया आपण मार्केटमध्ये, जे काही घ्यायचं होतं साहित्य मला पूजेला लागणारं किंवा भाजी वगैरे सर्व घ्यायचं होतं. आणि नशिबाने आज पाऊससुद्धा नव्हता, वातावरण होतं तसं पण पाऊस नाही आला. तर खूप छान छान मार्केटमध्ये काही काही आले, खूप बघायला छान वाटतं आणि घेण्यापेक्षा बघायला खूप खूप आवडतं मला. मी काही लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंतच्या सर्व राख्या बघितल्या, खूप छान छान होत्या. मला अजून गौरीच्या शाळेतसुद्धा द्यायला राखी घ्यायच्या आहेत, पण मला ना त्या कार्टूनच्या घ्यायच्या होत्या, पण ज्या हव्या होत्या तशा मला नाही त्या इथे मिळाल्या, म्हणून मी ते काही घेतले नाहीत. आणि मला जे राखी पाहिजे होती ती मी घेतलेल्या आहेत. नंतर मी देवपूजेचं जे काही लागणारं साहित्य होतं ते घेतलं आणि मला ना डेअरी प्रोडक्टसुद्धा घ्यायचे होते, ते घेतलेले आहेत. आणि थोडीशी फळभाज्यासुद्धा घ्यायच्या होत्या आणि ते सुद्धा मी घेतलेले आहेत. आणि नंतर ना मला इथं दुसरं जे की पूजेचं किंवा मसाले हे सर्व साहित्य घ्यायचे होतं, तर त्या दुकानात ना भेटतं, आम्ही नेहमी तिथंच जातो त्या दुकानात. तर ना आता जन्माष्टमी येत आहे, तर खूप श्रीकृष्णाचे ना वस्त्र फेटे खूप छान छान आलेत ना, बघून ना खूप छान वाटत होतं. आणि त्यांचे वस्त्रसुद्धा ना खूप छान छान आलेले आहेत, पण मी नाही घेतलेलं. मला म्हणजे घ्यायचं होतं पण नाही घेतलेलं. दुसरंच मी काही जे घ्यायचं होतं ते घेतलंच नाही आणि दुसरंच काहीतरी काहीतरी घेऊन आलो. आपल्या बायकांचं असंच असतं.
हॅलो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर मी जाऊन आलेले आहे हॉस्पिटलमधून. तर नशिबाने तिथं ना गर्दी वगैरे काही जास्त नव्हती, आमचा नंबर लगेचच आला. मग माझं चेकअप वगैरे केलं, गोळ्या औषधं काय दिलेली ती सर्व घेतली. आणि नशिबाने ना आज पाऊससुद्धा नाही आलेला. सकाळी सकाळी वातावरण होतं तसं पावसाचं, पण नाही आला. म्हणून मग ना मिस्टर बोलले की चल जाऊया मार्केटमध्ये परत. असं पण मला 8 दिवस सुट्टी नसते आणि ना रक्षाबंधनचं किंवा गुरुवार, उद्या गुरुवार आहे, परत रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा या सर्व गोष्टी होत्या. तर मग मला ते काही लागणारं साहित्य होतं ना ते आणायचं होतं. तर मग मार्केट वगैरे थोडंसं फिरले, काय काय पाहिजे होतं ते मला घेऊन आले. तर आणि जेवण केलं आल्यानंतर आणि आता तुमच्याशी बोलते आहे. तर मी मार्केटमधून येताना काय काय आणलेलं आहे, खूप छान आणले ते तुम्हाला दाखवते आहे. पहिले तर आणलेलं आहे वाटी धूप आणि ही एक दुसरीच धूप स्टिक आहे, कसली तरी सेंटेड आहे, खूप छान आहे वास असं त्याचा छान आहे. किती दिवस तर मी अगरबत्ती वापरतच नव्हते, कारण मला अगरबत्तीचा वास सहन होत नव्हता, म्हणून मी ना अगरबत्ती वगैरे जास्त काही लावत नव्हते. लावला तर कधी ना वाटी धूप लावत होते, पण त्याचा पण मला धुरानं खूप त्रास होत होता, म्हणून मी बरेचसे दिवस झाले ना धूप वगैरे काही नव्हते आणलं, अगरबत्ती पण नव्हते लावत. तर म्हटलं की आता जरासं काही प्रॉब्लेम नाही होत तसं, म्हणून मी वाटी धूप आणि हे एक धूप स्टिक आणलेले आहे. खूप छान वास येतो त्याचा, सेंटेड आहे, त्याच्यामुळं दिवसभर सुगंध राहतो. आणि दुसरं म्हणजे ना हे कपूर मशीन आणलेलं आहे मी. माझं ना पहिलं होतं ते खराब झालं होतं, ते ना स्टीलचं होतं, पण आता ते हे ना उडनचं आणलेलं आहे. याचं साईडचं आहे ते उडनचं आहे आणि छान आहे. ते पहिलं जे स्टीलचं आणलं होतं ना ते फक्त 6च महिने चाललं आणि बंद पडलं. तर मग म्हटलं की आणि त्याची कशी सवय झाली होती ना तर ते छान वाटत होतं. आणि घरात ना कापूर लावलं ना फ्रेश वाटतं, छान वाटतं आणि चांगलं पण असतं. हे मशीन आणलेलं आहे मी. हे 170चं का 150 रुपयाचं असं काहीतरी आहे. आणि भीमसेनी कापूर तर मशीन थोडासा आहे, पण म्हणलं की तेवढा पूर्ण नाही, तर हे असं सुट्टावाला आणते मी. 100-100 रुपयाचा आणते, बरोबर हा मला 15 दिवस जातो. तर हे भीमसेनी कापूर. आणि दुसरं म्हणजे हे स्वास्तिक आणि हे आणले लक्ष्मीची पावले, कारण आता पौर्णिमा आहे ना तर त्या दिवशी मला लावायचे आहेत उंबऱ्यावर माझ्या. ते माझे पहिले आहेत ना ते खराब झालेले आहेत आणि त्याच्यावरचं सगळं ते निघून गेलेलं आहे. तर हे मी असं आणलेलं आहे. आणि हे स्वास्तिक पहिलं पण माझं उंबऱ्यावर जे लावलेलं आहे ना ते स्वास्तिक असंच आहे. आणि पावलं थोडीशी वेगळी होती, मला तशी भेटली नाही आहे, पण म्हणलं जाऊ दे. हे पण छान आहेत, अशी हळदी कुंकूची अशी मिक्स आहेत. तर मी ह्याला बघूया कसं चिटकवेन तेव्हा मी तुमच्याशी शेअर करेन ना, जेव्हा मी उंबऱ्याला लावेन तेव्हा. खरं तर मला हे पौर्णिमे दिवशीच लावायचे, म्हणून मला नंतर मार्केटला जायला नाही जमणार, म्हणून मी आजच आणलं होतं. दिसलं मला तिथं लकीली आणि होतं तिथं, तर म्हणलं आणलं. आणि बऱ्याचशा दिवस झालं ना माझ्या मंदिरात तुम्हाला हे दिसत नसेल कलश वगैरे, तर ना तो नारळ उगवला ना मी काढला होता. मग कसं आषाढात म्हणलं की चालतं का नाही मला माहीत नव्हतं, म्हणून मी काय नव्हतं म्हणलं. तर आता पौर्णिमा पण आहे आणि पौर्णिमे दिवशी कसं कुलदेवीचा कलश पुजतो ना आपण, तर आणि म्हणून नारळसुद्धा आणलेला आहे. आणि रांगोळ्या संपल्या होत्या, तर मला दोनच रांगोळ्याचे कलर भेटले, एक व्हाईट आणि एक येलो. तर रेड तर माझ्याकडे होतंच, म्हणून मी काही दुसरं शोधत नाही बसले. आणि गौरीला मेहंदी काढायची खूप इच्छा होती नागपंचमीला, पण तिचं काय ते काढणं झालेलं नाही आहे, म्हणून मी तिला आता आणलेलं आहे. कोण मला तिथं दिसला आणि नारळ. आणि हे एक आसन छोटंसं आणलेलं आहे, माझ्याकडं आहे दुसरं आसन असंच, पण कसं ती दररोज दररोज एकच होते म्हणून स्वामींना म्हणून हे एक आणलेलं आहे छोटंसं, अगदी छोटंसं आहे. हे 20 रुपयाचं का काहीतरी आहे वाटतं. आणि ही महाराजांसाठी ना छान असा फेटा आणलेला आहे. खरं तर मी घरीच वस्त्र आणि फेटा वगैरे सगळं शिवते, महाराजांसाठी छान छान फेटे बनवते, पण काय माहिती बाहेर गेलं ना असं दिसलं ना काही लगेच घेऊशी वाटतं महाराजांसाठी नाही का आपल्याला असं. तर हे छान असं फेटा आणलेला आहे मी, दिसतंय का व्यवस्थित? तर असा मी बॅक कॅमेऱ्यानं पण दाखवेन नंतर. तर हा फेटा मला ना 60 रुपयाला दिलेला आहे त्यांनी, पण मला जरा डाऊट आहे की महाराजांना हा व्यवस्थित बसेल का नाही, कारण माझ्याकडे आहे ती मूर्ती आहे महाराजांची 6 इंचाची, पण त्याला हे व्यवस्थित बसेल का नाही काय माहीत नाही, पण बसलं तर बघूया. आणि मला हा आवडला, छान आहे, मस्त असा बेबी पिंक कलर म्हणता येईल तसाच आहे.
आणि छान आहे. एवढं सगळं मी घरी छान छान फेटे बनवले तरी पण मला हा आवडला, म्हणलं ठीक आहे एखादा. आणि दुसरं म्हणजे फुलं पानं जे काही लागणार आहे ते. आणि आणि हे सगळे आहे ते खडे मसाले. इतक्या दिवस ना मी मसाले वगैरे काही खात नव्हते, मसाल्याचे पदार्थ मला खाऊशी वाटत होते, पण मसाला एक कुठलाच मी वापरला नाही. लवंग, दालचिनी हे सगळं संपलं होतं. पण जेव्हा कधी भात वगैरे करतो तर तेव्हा हे लागते, तर मी त्यालासुद्धा वापरत नव्हते, तर उष्णता असते म्हणून. आणि बाकीचं काय नाही. मग डेअरी प्रोडक्ट आणलेत काही, पिझ्झा बेस वगैरे आणलेला आहे, चीज, पनीर असंच आणलेलं आहे, कारण ना पिझ्झा बनवायचा आहे. खूप दिवस झाले पिझ्झा खाल्लेला नाही, पण गौरी बोलली की करूया पिझ्झा. तर हे चीज मी वापरते आहे, छान आहे चीज. आणि ह्याची ना टेस्ट ना एक नंबर लागते आणि छान असं मेल्टसुद्धा होतं. बाकीचं मग गौरीसाठी थोडेसे चॉकलेट वगैरे आणलेले आहेत, असे तिला आवडतात, असे कवर वगैरे असे छान असलेले तिला आवडतात. आणि पनीर वगैरे काही डेअरी प्रोडक्ट्स आणले आहेच मी सगळे, पनीर आणि पिझ्झा बेस वगैरे हे सर्व आणलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि इथं आहेत ते कप केक आहेत, दिसतंय कप केक आहेत. तर ते असंच कधी तर खायला छान वाटतं चहासोबत वगैरे असं. तसं तर गौरी खातच नाही हे केक वगैरे, मीच खाते असलं, तिला जास्त हे आवडत नाही केकचं वगैरे. तर असं तर एवढं सगळं साहित्य मी आणलं होतं जे काही मला पाहिजे होतं. आणि हा मेन राहिलं म्हणते दाखवायचं, मेन आणलेली आहे मी राखी. ही राखी बघा मला खूप आवडली. एक मिनिट मी दाखवते, दिसती का बघा अशी. गणपती बाप्पांची आहे हे बघा. मी बॅक कॅमेऱ्यानं दाखवते फेटा आणि राखी. ही राखी आणलेली आहे, एकच आणलेली आहे. आणि बाकीच्या ज्या की देवांना आपण बांधतो त्या देवराख्या वेगळ्या असतात ना, त्या पण आणलेल्या आहेत, पण त्या त्या ह्याच्यात आहेत. एक मिनिट, असं आहे, मस्त आणलेले आहे, मस्त आहे, मला आवडली. ह्याच्यातून मोरपंखवाली सुद्धा होती, पण मला हे गणपती बाप्पांची खूपच आवडली, छान होती. आणि ह्याचं असं म्हणलं छान आहे, तर म्हणून मी एक राखीसुद्धा आणलेली आहे. बाकीच्या देवराख्यासुद्धा आहेत आणलेल्या. तर जे काही साहित्य आणलेलं होतं मी तुम्हाला आता दाखवलेलंच आहे. तर आजचा व्हिडिओ मोठा झाला छोटा झाला काय माहीत नाही कसा होता ते. तर असा होता आजचा साधा सिंपल व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. जे कोणी मला नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तेवढं विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.